महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले मॅडम यांच्या आदेशानुसार तथा अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब व विभागीय अधिकारी तथा क्रमांक दोन सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील साहेब, लाईट विभाग नियंत्रण अधिकारी इंगळे साहेब, मुख्य आरोग्य निरीक्षक बाळासाहेब इंगळे, विजयकुमार लोखंडे, मधुसूदन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता मोहिमेचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी आरोग्य निरीक्षक राहुल मस्के, आरोग्य निरीक्षक रिजवान पटेल, आरोग्य निरीक्षक मुकेश बंधुरकर, आरोग्य निरीक्षक गौरीशंकर बनसोडे, आरोग्य निरीक्षक डी एस मैत्रे या विभागा या भागातील बहुजन हक्क अभियान संघटना महाराष्ट्र संघटनेचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष माजिद बागवान, सामाजिक कार्यकर्ता प्रवीण साका तसेच झोन विभागातील नगर अभियंता, कर्मचारी, बाग खात्याकडील कर्मचारी यांनी वार्डातील सर्व सफाई कामगारांनी जुना विडी घरकुल चंदन काटा ते बालाजी मंदिर सोशल शाळापर्यंत मोहीम यशस्वीरित्या पार पडली. या मोहिमेत पन्नास ते साठ अधिकारी, कर्मचारी, सफाई कामगार उपस्थित होते.